एक बाकी एकाकी, एक अंत एकांत, एक अडके एकात, एक एकट्या जगात, एक खिडकी एक वारा, एक चंद्र एक तारा, एक नजर एक वाट, एक एकटा एकटाच. आपण एकटे आहोत याची जाणीव करून देणारी ही कुसुमाग्रजांची सुंदर कविता. खरंच या जगात आपण एकटेच आहोत. जन्माला आलो तेव्हाही आपल्यासोबत कोणी नव्हतं आणि स्मशानात जातानाही एकटेच जाणार, हे जीवनाचं सत्य आहे. पण आता या जगात यशाची व्याख्या अशी झाली आहे की जेवढे आपल्यासोबत जास्त लोक तेवढे आपण यशस्वी. माणूस पैशासाठी, नावासाठी काहीही करायला तयार आहे. अशा या गजबजलेल्या जगामध्ये आपली माणसं आपल्याला सोडून जातात. वाईट वेळेत आपण एकटे पडतो, त्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये येतो आणि जीवन संपवण्याचे विचार मनात येतात. त्यामुळे एकटेपणात राहण्याची सवय आपल्याला असली पाहिजे. जेव्हा आपण आपले चांगले मित्र बनतो, स्वतःशी बोलतो, समजून घेतो, तेव्हा दुसरे कोणी आपल्या बरोबर आहे की नाही याचा विचार देखील आपल्या मनात येत नाही. आपल्या जीवनाचा सर्व ताबा हा आपल्या हातात असतो. त्यामुळे साधू संत एकांतात जाऊन ध्यान करतात. लोकांपासून जेवढं दूर जाता येईल तेवढं जातात. जर या गजबजलेल्या जगाला तुम्ही कंटाळले असाल तर थोडा वेळ स्वतःसाठी द्या. लोकांपासून दूर जा आणि स्वतःला समजून घ्या. शांत ठिकाणी निसर्गात थोडा वेळ घालवा, मग जाणवल की आपण एकटेच आहोत. सोबत काही आणलं नाही आणि घेऊन काही जाणार नाही. त्यामुळे आत्तापासून एकटे राहण्याची सवय लावून घ्या, म्हणजे वाईट वेळेत जास्त त्रास होणार नाही. रामकृष्ण हरी.